महाराष्ट्र आणि कामगार दिनी बँक मित्र आणि बँक सखी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनी भंडारा जिल्ह्यातील सर्व बँक मित्र आणि बँक सखी यांनी जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी आपल्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी दिनांक 1 मे रोजी महाराष्ट्र आणि कामगार दिनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण, दीप प्रज्वलित आणि त्यांना अभिवादन करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्रिमूर्ती चौक भंडारा येथे सकाळी 8 वाजता धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आले. दुपारी 2 वाजेपर्यंत हे धरणे आंदोलन करण्यात आले. दरम्यान सकाळच्या सुमारास महाराष्ट्र स्टेट बँक मित्राज असोसिएशनच्या वतीने भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर संजय सावकारे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांनी बँक मित्र आणि बँक सखी यांच्या प्रश्नांकडे तात्काळ लक्ष देण्यात येईल असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले. या उपोषण मंडपाला भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सुद्धा धरणे आंदोलनाला भेट देऊन आपल्या मागण्यांचा पाठपुरावा करण्यात येईल असे आश्वासन दिले. तसेच प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला असून त्यांच्या समस्येकडे शासनाने तात्काळ लक्ष देऊन समस्या निकाली काढण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. महाराष्ट्र स्टेट बँक मित्राज असोसिएशनतर्फे करण्यात आलेल्या आवाहनानुसार या धरणे कार्यक्रमाचे आयोजन राज्यात सर्वत्र करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्यात सार्वजनिक क्षेत्रातील बँक मित्रांची संख्या 20,000वर आहे, ज्यांना आज कुठल्याही सेवासर्ती नाहीत. बँका कॉर्पोरेट कंत्राटदार नेमतात, त्यानंतर व्यक्तींना कंत्राटी पद्धतीवर अत्यल्प कमिशन देऊन त्यांच्याकडून नवीन खाती उघडणे, डिपॉझिट स्वीकारणे, पेमेंट देणे, विविध सरकारी योजनांची अंमलबजावणी आणि यासारखी बँकिंग सेवेशी संबंधित अनेक महत्त्वाची कामे त्यांच्याकडून करून घेतली जातात. या बँक मित्रांना निश्चित अशा सेवासर्ती लागू करण्यात याव्यात, मध्यस्थ कंपनीला दूर सारावे, योग्य दराने कमिशन देण्यात यावे, सेवा देण्यासाठी करण्यात येणारा खर्च बँकेकडून देण्यात यावा इत्यादी मागण्यांचे निवेदन भंडाराचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन भंडारा, संदीप माकडे तहसीलदार भंडारा यांना देण्यात आले. यावेळी संघटनेचे भंडारा जिल्हाध्यक्ष दिनेश आजबले, व्यंकटराव खंडाईत, आशिषकुमार घाडगे, कोमल कापगते, मनोज भुरले, रवीना खोब्रागडे, नरेश राऊत, जागेश्वर निखारे, शीतल धांडे, निकिता वंजारी, आशा बोरकर, राकेश लोथे आणि अन्य उपस्थित होते.